ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. स्कॉलर्स इंटरनॅशनल स्कूल मालेगाव कॅम्प ही विद्यार्थीप्रिय शाळा 2017पासून शहरात कार्यरत आहे. उच्च दर्जाच्या शिक्षणासोबतच शाळा असंख्य समाज उपयोगी उपक्रम देखील राबविते. विद्यार्थ्यांचे मनोरंजन व्हावे म्हणून शाळेने चौगाव सटाणा येथील SS form येथे शैक्षणिक सहल आयोजित केली होती. मुख्य म्हणजे विद्यार्थ्यांसोबत त्यांचे पालकही या शाळेने सामावून घेतले. विद्यार्थ्यांनी bullet train, horse riding, swimming, rain dance, archery, तारांगण व विविध खेळांची मजा अनुभवली. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.
Hello, good afternoon. माझं नाव सपना शिंदे. माझी मुलगी स्कॉलर इंटरनॅशनल स्कूलमध्ये आहे. अगदी मीन्स ती सिनियर क्लासमध्ये आहे आणि 2-3 इयर्सपासून ती त्या स्कूलमध्ये आहे. आम्हाला खूप छान प्रकारे एक्सपिरियन्स आलेला आणि मीन्स इवन टीचर्स पण इतके छान परफॉर्मन्स देतात. मीन्स प्रत्येक स्टुडंटची ते अगदी सेपरेटली अशी केअर करतात आणि हेच आम्हाला फार आवडतं. मीन्स मुलांना सेपरेटली ते लक्ष देतात की कुठला स्टुडंट किती त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह झालेला आहे, किती. इवन मुलांची बॅग पॅक करण्यापासून तर गेटवर ते सोडण्यापर्यंत, अगदी पॅरेंट्सच्या हातात देईपर्यंत मीन्स येतात. आम्हाला हा एक्सपिरियन्स आलेला आहे आणि अगदी छान असं एक्सपिरियन्स आलेला आहे. आणि स्कॉलर इंटरनॅशनल स्कूलमध्ये असंच मुलं अजून पुढे प्रोग्रेस करावी, डेव्हलप व्हावं, हीच आमची इच्छा आहे. बाकी thank you.
आजच्या ट्रिप बद्दल काय वाटतं तुम्हाला?
आजची ट्रिप आणि पॅरेंट्स, टीचर्स, अगदी मीन्स सर्वांनी मिळून असं छानसा एन्जॉय केलेला आहे आणि असं यायलाच हवं, प्रत्येकाने एकदा तरी यायला हवं. आणि हा स्कूलचा अगदी छान डिसिजन आहे की पॅरेंट्सला इन्व्हॉल्व्ह करावं आणि पॅरेंट्सने पण अगदी छान प्रकारे एन्जॉय केलेला आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव कावेरी विश्वनाथ घोरपडे. माझी मुलगी स्कॉलर इंटरनॅशनल स्कूलमध्ये सिनियरला आहे. म्हणजे तिचं ॲडमिशन आम्ही ज्युनियरपासून स्कॉलर इंटरनॅशनलला घेतलं होतं. आजचं असं झालं, आमचे जे सुनील पवार सर आहेत त्यांनी शाळेची ट्रिप काढली. त्या शाळेच्या ट्रिपमध्ये त्यांनी आम्हा सर्वांना म्हणजे पॅरेंट्स, स्टुडंट्स यांना, स्टुडंटबरोबर पॅरेंट्सला पण त्यांनी इन्व्हॉल्व करून घेतलं. ते एकदम अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि शाळेबद्दल सांगायचं झालं तर ते त्याच्यात खूपच जे गेम्स असतात ते ते तर इन्व्हॉल्व करतातच, पण प्रत्येक गेम्स बघण्यासाठी ते पॅरेंट्सलाही इन्व्हॉल्व करत राहतात. कोणताही गेम ते अलाउड करतात तेव्हा त्यामध्ये ते पॅरेंट्सचाही सहभाग घेतात. इतर शाळांपेक्षा मला तरी स्कॉलर इंटरनॅशनल शाळेचं हे असं गेम्स वगैरे खूप आवडतात. ते सर परिपूर्णपणे घेत राहतात. Okay, thank you.
मैं शबाना मंसूरी बोल रही हूँ. मेरी नवासी पढ़ती है यहाँ पर. गोवा से आई, पहला साल गोवा में किया उन्हें, अब दूसरा साल इधर मालेगाव में डाला स्कॉलर इंटरनेशनल स्कूल के अंदर. बहुत अच्छे से पढ़ाते हैं, टीचर लोग भी बहुत अच्छा रिस्पॉन्स देते हैं, सर लोग भी अच्छे से. अब बोला.
माझं नाव संघमित्रा समाधान महिरे आहे. माझा मुलगा गर्वित महिरे इथे ज्युनियर KGला आहे. त्यात या शाळेची ट्रिप निघाली आहे. त्यात त्यांनी महिला म्हणजे पालकांना बी इन्व्हॉल्व केलं आहे. सर्व प्रकारचे गेम्स वगैरे, आज महिलांना पण सूट दिलेली आहे प्रत्येक प्रकारे खेळायची. मुलांना कशा प्रकारे शिकवलं जातं, सर्व इथे छानपैकी होत आहे.
नमस्कार, मी सोनाली वडगे. मी प्रिन्सिपल आहे स्कॉलर्स इंटरनॅशनल स्कूल मालेगाव इथे. आमच्या शाळेची आज ट्रिप SS form Chaugaon Satana येथे आणलेली आहे. SS form जे बनवलेलं आहे त्या लोकांनी ते खूपच छान आहे. त्याचं सराउंडिंग छान आहे. मुलं खूप छान एन्जॉय करतात इथं आल्यावर. आणि आमच्या शाळेने एक उपक्रम राबवला असा की नेहमी सगळ्या शाळा मुलांना मुलांना ट्रिपला तर नेतातच, पण आपल्या ज्या महिला ज्या हाऊसवाईफ वगैरे ज्या महिला आहेत त्यांना सहसा घराबाहेर निघायला जास्त वाव नाही मिळत, तर त्यांची सुद्धा एन्जॉयमेंट व्हावी याच्यासाठी आम्ही आमच्या शाळेच्या ट्रिपमध्ये काही महिला पॅरेंट्सना इन्व्हॉल्व केलं, तर त्यांनी ही ट्रिप खूप छान एन्जॉय केली आणि मुलं सुद्धा खूप आनंदी आहेत. हे बघून खरंच आजचा आमचा या ट्रिपचा जो उद्देश होता तो पूर्ण झाला असं मला वाटतं.
नमस्कार, माझं नाव सुनील पवार. मी अध्यक्ष आहे श्री मास्तर बाबा ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळाचा. संस्थेच्या मार्फत स्कॉलर इंटरनॅशनल स्कूल आम्ही चालवतो. गेली 7 वर्ष आपण मालेगाव कॅम्प भागात हे स्कूल चालवतोय. सध्या आपण CBSE बोर्डाची शाळा चालवतोय आणि आज मला तुम्हाला सांगताना विशेष आनंद होतोय की आज आपण SS form Chaugaon Satana इथे आपल्या स्कूलच्या मुलं आणि सोबत आपण पॅरेंट्सलाही इन्व्हॉल्व केलं आहे आणि छान एक आपण ट्रिप इथे आयोजित केली आहे. मुलं सकाळपासून छान खेळतायत, पॅरेंट्सही एन्जॉय करतायत, टीचर्स एन्जॉय करतायत आणि इथलं जे स्थानिक प्रशासन आहे, SS फार्मचे जे मालक आहेत सचिन सर वगैरे, त्यांची टीम पण खूप छान आहे आणि तेही खूप छान कोऑपरेट करतायत. मुलं आपली लहान आहेत, नर्सरी, ज्युनियर, सिनियर, KG फर्स्टची, तर त्यांना ते खूप कोऑपरेटिव्ह मायेने त्यांची सगळं करतायत आणि मुलं खूप एन्जॉय करतायत. आता सगळी मुलं जेवायला बसलेली आहेत आणि छान आजचा प्रोग्राम छान झाला आणि यासाठी आम्हाला गर्जना न्यूजनी खूप छान मदत केली, त्याबद्दल पाटील सरांचेही आभार.